तुम्ही शेवटपर्यंत ही व्हिडिओ बघा. मी शेवटला काय सांगतोय, मैदानात काय निर्णय झाले ते मी स्पष्ट सांगणार आहे. फक्त शेवटला एंडिंगला बघा, म्हणजे तुम्हाला समजेल.
आपण वाट बघूया. जर का फाटी सुकली तर उर्वरित चार गट एक तासानंतर घेतले जातील. पण ज्या गाड्या गटात बसलेल्या आहेत आणि सेमीला पात्र झाल्या आहेत, त्यांनी एक लक्षात घ्यायचं, सेमी आणि फायनल उद्या सकाळी सर्व बैल मालकांनी इथं 9 वाजता यायचंय. जे गट विजेते झालेले आहेत त्या गाड्यांचा सेमी आणि फायनल उद्या सकाळी 9 वाजता याच ठिकाणी होईल, एवढं लक्षात घ्या. आता फक्त चार गटांचा प्रश्न आहे. चार गट आपण एक तास वाट बघू. जर ही फाटी चुकली तर ते पळवले जातील, अन्यथा त्यांचा सगळ्यांचा इथं एकत्रित विचार करून त्यांचा निर्णय घेतला जाईल. पण जे आतापर्यंत 38 गट झालेले आहेत, 38 गट विजेते मालक, तुम्हाला सर्वांना ऐकू येत असले तर लक्ष द्या. उद्या सकाळी 9 वाजता सेमी आणि फायनल इथं संपन्न होईल. त्यामुळे आता तुम्ही निवाऱ्याच्या ठिकाणी गेला तरी चालेल. आणि जे लांबून बैल मालिक आलेले आहेत, त्यांच्या कुणाच्या गाड्या इथं आता गटाला बसलेल्या आहेत, त्यांची सोय आयोजन कमिटी मार्फत मनोजदादा घोरपडे युवा मंचाच्या वतीने करण्यात येईल. एवढं सगळ्यांनी लक्ष घ्या.
नाही होय.
नमस्कार मित्रांनो, चालू असलेल्या उत्तर कराड केसरी मैदानात सध्या पाऊस पडला, त्यामुळे मैदानाची स्थिती पाहता तिथं चिखल साचलेला आहे. त्यामुळे बरेच बैलगाडा मालकांचे आक्षेप आहेत की आजच मैदान घ्या, काही जण म्हणतात उद्या मैदान घ्या. त्यावर आयोजकांनी असा निर्णय घेतला आहे की जर 5 वाजेपर्यंत मैदान खेळण्यायोग्य असेल तर आजच आपण खेळू, नाहीतर उद्याच जे राहिलेले गट उद्याच आणि सेमीफायनल आणि फायनल उद्याच खेळवण्यात येईल, पण मैदान पूर्णपणे पार पडणार आहे असं आयोजकांनी सांगलेलं आहे. त्यामुळे आपण वाट बघूया 5 वाजल्याची, मैदानात काय निर्णय घेतात. असं तर निर्णय कन्फर्म आहे, मैदान पूर्ण होईल उद्या किंवा आज, एवढं तरी कन्फर्म आहे. धन्यवाद मित्रांनो.